कौडगाव खांडके रस्ता, खांडक्याला न्याय.
हम सब जय जवान, जय जवान, जय किसान.
अहिल्यानगरच्या खांडके गावात गेल्या 40 वर्षांपासून रस्ता नसल्याने शेतकऱ्यांनी आणि ग्रामस्थांनी नगर पाथर्डी महामार्गावरील कौडगाव फाट्यावर रास्ता रोको आंदोलन केले. खांडके गावात शेती हा प्रमुख व्यवसाय असून दूध, चारा तसेच इतर शेतीमाल घेऊन जाण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. तसेच शालेय विद्यार्थ्यांचेही हाल होत आहेत. श्रीगोंदा नगर मतदारसंघाचे आमदार विक्रम पाचपुते यांनी कौडगाव ते खांडवा या 4 किलोमीटरसाठी 5 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. मात्र 6 महिन्यापूर्वी या रस्त्याच्या कामाची मंजुरी मिळूनही संबंधित ठेकेदार काम करत नसून उडवा उडवीचे उत्तरे देत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. अर्धा तास चाललेल्या या रास्तारोकोमुळे या महामार्गावर वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता यांनी 15 दिवसात रस्त्याचे काम सुरू करण्याचे आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले. मात्र 15 दिवसात हे काम सुरू न झाल्यास यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शेतकऱ्यांनी आणि ग्रामस्थांनी दिला आहे.
आज या ठिकाणी आम्ही आलो होतो. खांडके गावामध्ये आमच्या 100% शेतकरी वर्ग आहे. शेतकरी वर्ग जो त्याला दूध व्यवसाय, जनावरांना चारा घेऊन येणं किंवा दूध घेऊन जाणं यासाठी दळणवळणाची भरपूर त्या रस्त्याने आमची चालू असते, पण रस्ता असा झालेला आहे का त्या रस्त्यावर पायी व्यवस्थित चालता येत नाही. त्याचा पाठपुरावा आम्ही केला. त्या ठिकाणी विक्रम पाचपुते दादा असतील, त्यांनी आमदार, त्यांनी 5 कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे, पण ते संबंधित कामाची वर्क ऑर्डर झालेली आहे, पण ते ठेकेदार काम करायला तयार नाहीत, काम ते चालू करायला तयार नाहीत. आम्ही पत्रव्यवहार केला पण ते काही काम करायला तयार नाहीत. त्यामुळे आम्ही या ठिकाणी आज रस्ता रोको आंदोलन करण्यासाठी आलो होतो. या ठिकाणी PWDचे अधिकारी येऊन त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे की येत्या 15 एप्रिल पर्यंत आम्ही रस्त्याचं काम चालू करू. जर 15 तारखेपर्यंत रस्त्याचं काम जर नाही चालू झालं तर यापेक्षा तीव्र आंदोलन या ठिकाणी आम्ही सगळे गावकरी मिळून करू. महिला वर्ग असेल, आमचे तरुण मित्र असतील, या ठिकाणी सगळे मिळून, कारण त्या रस्त्याचा दळणवळण हा आगडगाव देवस्थान असेल, काळ भैरवनाथाचं, तिथं इकडून पाथर्डी असेल, शेवगाव असेल, करंजी असेल, इकडून दळणवळण त्या ठिकाणी आगडगावला जातात. तर रस्ता एवढा खराब आहे तर सगळ्यांचा प्रश्न हाच आहे का हा रस्ता का होत नाही? वाडी वस्तीवर जाण्यासाठी एवढा चांगले चांगले रस्ते झालेले आहेत, तर कौडगाव खांडका रस्ता का होत नाही? तर त्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आंदोलन केलं होतं. आम्हाला येत्या 15 तारखेपर्यंत रस्त्याचं काम चालू करू असं लेखी आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे आजचं आंदोलन आम्ही या ठिकाणी स्थगित करत आहोत. जर 15 तारखेला नाहीच काम चालू केलं तर त्याच्यानंतर यापेक्षा तीव्र आंदोलन या ठिकाणी आम्ही करू, याची शासनाने दखल घ्यावी.
मी सरपंच खांडके, मी 1984 साली सरपंच होतो. त्या काळात जो रस्ता झाला त्याच्यानंतर 30-40 वर्ष गावामध्ये रस्ता झाला नाही. आज रस्त्याची दळणवळणाची गरज ग्रामीण भागाने खूप मोठी आहे. आमचा डोंगराळ भाग आहे, डोंगराळ भागात दळणवळण, विद्यार्थी जाणं येणं आणि शेतकरी, शेतमाल, शेतमजूर आज नगर जवळ असल्यामुळे आमच्या गावातले जवळजवळ 50% तरुण, 70% तरुण जवळजवळ नगरला कामाला येतात. परंतु हा इकडचा कौडगाव खांडके रस्ता खराब असल्यामुळे ते रतडगाव मार्गे जास्त जाणं पसंत करतात. दूधवाले व्यावसायिक जे असतात, भाजीपालावाले, टेम्पोवाले, रस्ता खराब असल्यामुळे ते या रोडने यायला तयार होत नाहीत आणि वारंवार रस्ते निवडणूक आली का उद्घाटन होतात. हे दुर्दैव आहे आमच्या गावचं. वारंवार निवडणूक आली का उद्घाटन होतात, रस्ते होत नाहीत. ही अत्यंत वाईट अवस्था आहे. आणि रस्ता झाल्यानंतर आज आगडगाव देवस्थान आहे, भैरवनाथाची यात्रा असते, दर रविवारी यात्रा असते. पाथर्डी, शेवगाव या भागातल्या लोकांसाठी हा आमचा बायपास रोड आहे आणि ऍक्च्युली हा प्रधानमंत्री योजने खालूनच बुऱ्हाणनगरला रोड जोडायला गेला पाहिजे, परंतु या रस्त्याकडे कोणी लक्ष देत नाही. जर हा रस्ता डोंगराळ भागातला सुधारला तर डोंगराळ भागातील आमच्या 10-15 गावचं दळणवळण या रस्त्यामुळे सुधारणार आहे. आणि हे सगळ्यांना कळकळीची नम्र विनंती आहे आणि प्रशासनाला आणि मीडियाला तरी आमच्या रस्त्याचं काम तातडीने करण्यात यावं आणि हा पुढं रस्ता प्रधानमंत्री योजने खालून थेट बुऱ्हाणनगरला जोडण्यात यावा की जेणेकरून आगडगाव, रतडगाव या भागातील, डोंगराळ भागातील लोकांची सगळ्यांची दळणवळणाची सोय होईल. ही माझी आग्रहाची नम्र विनंती आहे.
आणि जो रास्ता रोको आंदोलन आम्ही केलं होतं याचं कारण असं आहे की आमचं गाव हे डोंगरा भागामध्ये गाव आहे. नगर पातळीवरून 4 किलोमीटर अंतरावर आमचं गाव असल्या कारणानं गावाला मेन जोडणारा रस्ता खांडके ते कौडगाव हा रस्ता गेल्या 40 वर्षापासून अतिशय दयनीय अवस्थेमध्ये आहे. त्या रस्त्याने आमचे विद्यार्थी, शेतकरी वर्ग, दूध धंदेवाले सर्व या रस्त्याने ये जा करतात. असंख्य जणांचे या ठिकाणी ऍक्सिडेंट होऊन काहींना पाय, काहींना हात गमावा लागलेला आहे. आणि याची वेळोवेळी आम्ही शासनाकडे, सार्वजनिक बांधकामाकडे पत्रव्यवहार करून सुद्धा त्यांनी याची दखल घेतलेली नाही. त्यामुळे आम्ही हा रास्ता रोको या ठिकाणी केलेला आहे.
यावेळी सरपंच किरण चेमटे, माजी सरपंच लक्ष्मीकांत एडके, भगवान ठोंबरे, बाळासाहेब चेमटे, राजू शेख, सुखदेव टांगळ, विठ्ठल चेमटे, सुभाष चेमटे, बाळू ठोंबे, समीर देशमुख, रियाज शेख, नाना चेमटे, किशोर गाडे, सोमनाथ चेमटे, नवनाथ टांगळ यांच्यासह महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.